नमस्कार मंडळी, मित्रांनो, दहावी पासवरती इंटेलिजन्स ब्युरोमध्ये केंद्रीय गुप्तचर विभागात चारशे पंचावन्न जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्यासाठी सर्व सेवेने या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. यामध्ये ऑल इंडिया कॅन्डिडेट तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी जाहिरात आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे निवडणूक पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करू. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी इंटेलिजन्स ब्युरो यांच्यामार्फत मिनिस्टर ऑफ होम अफेअर्स यांच्यामध्ये या ठिकाणी जाहिरात असणार आहेत. यामध्ये security assistant motor transport examination दोन हजार पंचवीसची तुम्हाला एस ए एम टीची जाहिरात असणार आहे. यासाठी मित्रांनो एकूण चारशे पंचावन्न जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. यासाठी यू आरसाठी मित्रांनो तुम्हाला एकूण दोनशे एकोणीस जागा, ओ बी सीसाठी नव्वद जागा, एस सीसाठी एकावन्न जागा, एस टीसाठी एकोणपन्नास जागा आणि ई डब्ल्यू एससाठी सेहेचाळीस जागी तुम्हाला पदभरती असणार आहे. त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्रातून असाल तर मित्रांनो तुम्हाला मुंबईमध्ये या ठिकाणी बघितलं तर पंधरा जागा असणार आहेत. यामध्ये ओपनचे आठ जागा, ओ बी सी चार जागा, त्याचबरोबर एस टीचे दोन आणि ई डब्ल्यू एस एक जागा असणार आहेत. आणि नागपूरसाठी एकूण चार जागा असणार आहेत. त्यापैकी ओपनच्या दोन, एस सीची एक आणि ई डब्ल्यू एसची एक जागा तुम्हाला पदभरती असणार आहे. त्याचबरोबर ह्या सगळ्या डिटेल्स तुम्हाला M H A dot G O dot in किंवा W W W dot N C S dot G O dot in या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म कसा भरला जातो याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि वेबसाईटसुद्धा आहे, तिथून नक्की व्हिडिओ पहा आणि फॉर्म भरा. यासाठी मित्रांनो तुम्हाला क्लासिफिकेशन असणार आहेत. Central general central service group सीची नॉन गॅझेटेड नॉन मिनिस्टर लेवलची पोस्ट असणार आहेत. लेवल तीनमध्ये एकवीस सातशे ते एकोणसत्तर शंभर दरम्यान तुम्हाला पे स्केल असणार आहेत. त्याचबरोबर इतर अलाउन्ससुद्धा तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. त्याचबरोबर क्वालिफिकेशन असणार मित्रांनो तुम्हाला क्वालिफिकेशन फक्त दहावी पास असलेले विद्यार्थी अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला एल एम ई ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा येणार आवश्यक राहणार आहे. त्याचबरोबर किमान एक वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा तुमचा लागणार आहे. त्याचबरोबर डिस्क्रिप्टिव्ह क्वालिफिकेशनसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. यासाठी वयोमर्यादा असणार आहे मित्रांनो, वयोमर्यादा या ठिकाणी ही अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्षे लागणार आहेत. त्याचबरोबर एस सी एस टीमध्ये पाच वर्षे सवलत आहेत, ओ बी सीमध्ये तीन वर्षे वयाची सवलत तुम्हाला या ठिकाणी मिळू शकणार आहे. त्याचबरोबर लास्ट डेट असणार मित्रांनो तुम्हाला लास्ट डेट अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही या ठिकाणी लास्ट डेटपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. यासाठी मित्रांनो तुम्हाला स्कीम ऑफ एक्झामिनेशन असणार आहे. Scheme of examination tier one असणार आहेत, जो की शंभर प्रश्न असणार आहेत, एक तास वेळ असणार आहेत. यासाठी मित्रांनो तुम्हाला एम सी क्यू टाईप प्रश्न असणार आहेत आणि एका चुकीच्या उत्तरास एक मार्कसुद्धा वजा होणार. त्याचबरोबर जनरल अवेअरनेस वीस गुण, ट्रान्सपोर्ट रूल्स वीस गुण, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वीस गुण, न्यूमेरिकल ॲनालिटिक्स वीस गुण आणि इंग्लिश लँग्वेज वीस गुण अशी तुमची एक्झाम असणार आहे. त्यासाठी वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असणार आहे. टायर सेकंड असणार आहेत, motor machine and driving cum interview असणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पन्नास मार्क असणार आहेत, पन्नास मार्क तुमची एक्झाम असणार, त्यासाठी कोणतेही टाईम लिमिट नसणार आहे. त्यामध्ये किमान चाळीस टक्के तो सुद्धा मार्क तुम्हाला ठिकाणी पाडायचे आहे. त्याचबरोबर एक्झाम सेंटर्स असणार मित्र तुम्हाला जर महाराष्ट्रातून असाल तर मित्र अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव आहे, त्याचबरोबर Kolhapur, Latur, Mumbai M M R, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Sangli आणि सोलापूर एवढे एक्झाम सेंटर्स तुम्हाला ठिकाणी असणार आहे. मित्रांनो या ठिकाणी कॅन्डिडेट सिलेक्शन बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी टायर वन असणार आहेत. टायर वनमध्ये जे विद्यार्थी क्वालिफाय झाले ते त्यासाठी टायर सेकंड असणार आहेत. त्यासाठी टायर वनचा कट ऑफ हा यू आरचा तीस, ओ बी सी अठ्ठावीस, एस सी एस टी पंचवीस आणि ई डब्ल्यू तीस या ठिकाणी टायरचा कट ऑफ म्हणजे टायर वन आणि टूचा कट ऑफ असणार आहे. यासाठी सिलेक्शन वनमध्ये टायर वन असणार आहे मार्क, टायर सेकंड मार्क असणार आहेत आणि त्याचबरोबर डेट ऑफ बर्थनुसार तुमच्याकडे हायर जर स्कोर लेवल झाला तर तुमची निवड होऊ शकते. यासाठी मित्रांनो तुम्हाला रजिस्ट्रेशन असणार आहे सहा नऊ दोन हजार पंचवीसपासून ते अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. त्याचबरोबर चलन असणार आहे तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी जे चलन आहे त्यानुसार तुमचा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो लक्षात घ्या, हा फॉर्म टी सीद्वारे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, त्यामुळे काही महत्त्वाची सुद्धा माहिती आहे. त्यामध्ये रजिस्ट्रेशन आहे, साईनअप बटनद्वारे तुम्ही लॉग इन करू शकता. त्याचबरोबर एक I D proof द्यायचा आहे. त्याचबरोबर हा फॉर्म या ठिकाणी जो मेल I D आहे तो मोबाईल नंबर, मेल I डीसुद्धा तुम्हाला ठिकाणी द्यायचा आहे. स्टेप वनमध्ये रजिस्ट्रेशन असणार आहे. स्टेप सेकंडमध्ये तुम्हाला कंप्लीट ऑफ ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा भरायचा आहे. त्यामध्ये फोटो आहे, सही आहे किंवा इतर जे डॉक्युमेंट्स लागतात ते सुद्धा अपलोड करायचे आहे. यासाठी मी फी असणार मित्रांनो तुम्हाला फी जर इथं ओ बी सी यासाठी मेल कॅन्डिडेट असेल तर U R, E W S आणि ओ बी सीसाठी सहाशे पन्नास रुपये फी असणार आहेत आणि हे सोडून इतर जे असतात त्यासाठी पाचशे पन्नास रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅनसाठी कोणतीही फी नसणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी फी मित्रांनो तुम्हाला credit card, debit card, net banking, U P आयद्वारे तुम्ही फीसुद्धा भरू शकता. त्याचबरोबर फी आणि क्लोजिंग डेट असणार आहे. क्लोजिंग डेट अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी असणार आहेत. फी आणि असणार आहे तीस नऊपर्यंत तुम्ही फीसुद्धा भरू शकता. ओके, तरी तुम्ही मित्रांनो तुम्हाला केंद्रीय गुप्तचर विभागामध्ये या ठिकाणी जाहिरात. व्हिडिओ कसा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.